हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अतिशय अवघड अशी रेसिपी, पण ती अगदी सोप्या पद्धतीने एकदम परफेक्ट घेवर कसा बनवायचा हे आपण आज बघूया. राजस्थानी घेवर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी चार चमचे इतकं तूप घेतलेलं आहे. इथे मी गाईचं तूप घेतलं आहे. त्यात आपण चार ते पाच आईस क्यूब घालणार आहोत आणि अशा पद्धतीने हे छान तूप फेटून घ्यायचं आणि ते घट्ट करून घ्यायचं आहे. तो लोण्याचा गोळा अशा पद्धतीने एकदम मऊसूद झाला पाहिजे आणि त्यानंतर आपण बर्फाचे सगळे गोळे त्यातनं काढून त्यात जे काही एक्स्ट्रा पाणी आहे, जे बर्फाचं पाणी त्यात गेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं. त्यात पाणी शिल्लक ठेवायचं नाही. आता या लोण्यामध्ये आपण घालणार आहोत एक कप इतका मैदा. मैदाही आपण तीन बॅचेसमध्ये थोडा थोडा करून घालून मिक्स करणार आहोत. अशा पद्धतीने हळूहळू हे मैदा सगळा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर यात जाणार आहे जवळपास तीन चमचे इतकं डाळीचं पीठ. तेही अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घ्यायचं. लक्षात घ्या, याचा गोळा करायचा नाही किंवा पीठ मळून घ्यायचं नाही. अशा पद्धतीने हे सुटसुटीत पीठ झालं पाहिजे. आता हे सगळं पीठ आपण मिक्सिंग जारमध्ये घाल घालून घेऊया आणि आता यात टाकणार आहोत आपण साधारण एक चमचा इतकी वेलची पावडर. आणि आता आपण यात घालूया जवळपास दोन कप इतकं एकदम थंड चिल्ड वॉटर घालायचं आहे यामध्ये. लक्षात घ्या, इथे पाण्याचा वापर अगदी थंड पाण्याचाच वापर करायचा आहे. आता हे आपण छान मिक्सरमध्ये साधारण तीन सेकंद इतकं दळून घेऊया. एका भांड्यात आपण बर्फाचे तुकडे आणि त्यात मीठ घालूया आणि त्यावर एक भांडं ठेवायचं आणि त्यात आपण जे दळून घेतलेलं बॅटर आहे ते छान चाळणीने चाळून घेऊया. लक्षात घ्या, या ज्या बॅटरमध्ये आपल्याला अजिबात लम्प्स नाही पाहिजे, एकदम स्मूथ असं हे बॅटर आपल्याला हवं आहे. त्यामुळे आपण हे छान गाळून घेऊया. अशा पद्धतीने ते सगळं गाळून घ्यायचं आणि त्यात हवं असल्यास असं हे बॅटर झालं पाहिजे अगदी पातळ. तुम्हाला असं पातळ बॅटर नसेल झालं तर तुम्ही त्यात थोडंसं चिल्ड वॉटर घालू शकता. आता इथे मी तेल तापत ठेवलं आहे आणि तेल छान कडकडीत तापलं की असं आपल्याला थोडं थोडं करून यात बॅटर घालायचं आहे आणि थोडं थांबून थांबून हे बॅटर घालून आपल्याला अशा पद्धतीने हा घेवर बनवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, बॅटर घालताना तेल उडतं, ते अंगावरही उडू शकतं, त्यामुळे जपून हे हळूहळू हळूहळू असं हे बॅटर घालून आपल्याला हा घेवर तयार करून घ्यायचा आहे. घेवर तयार करण्यासाठी पेशन्स फार महत्त्वाचा. हलक्या हाताने दाबून हा घेवर छान फ्राय करून घेऊया. तयार आहे आपला परफेक्ट असा घेवर. तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार आणि छान हा घेवर तयार झालेला आहे. अगदी सोपी, साधी आणि छान रेसिपी आहे राजस्थानी घेवर. आता यावर आपण घालूया शुगर सिरप म्हणजे साखरेचा पाक. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर साखरेचा पाक घालू शकता. मी इथे साधारण दोन अडीच चमचे, छोटे चमचे इतका पाक घातलेला आहे. आता यावर आपण घालणार आहोत छानपैकी मस्त रबडी. रबडीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, रबडीची रेसिपीही मी तुम्हाला दाखवते. अतिशय अवघड असं वाटणारं घेवर आता झालं अगदी सोपं. अशा पद्धतीने आणि ह्या मेजरमेंटने तुम्ही जर का घेवर बनवला तर तो अजिबात चुकणार नाही. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता हे घेवर आपण छान डेकोरेट करूया रोज पेटल, सिल्वर वर्क आणि ड्रायफ्रूट्सनी. येत्या सणासुदीला अगदी परफेक्ट अशी गोडान्नाची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच गोडव्यासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.